Yes news Marathi च्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
टेन्शन दुष्काळाचं, 23 जिल्हे, 10,000 गावे आणि ३५०० टँकर.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
मान्सूनचा पाऊस येण्यासाठी आणखी 15 दिवसांचा कालावधी आहे. दुष्काळाची भीषण दाहकता सुरू झाली आहे. राज्यातील 23 जिल्ह्यातील 10,000 गावांमधील नागरिकांना तब्बल ३५०० टँकरद्वारे पाणीपुरवठा सुरू झाला आहे. सर्वच धरणात अवघा 25% इतकाच पाणीसाठा राहिला आहे. जलस्रोत आटले आहेत, बोर बंद पडले आहेत, शेतशिवारातील पिके जळू लागली आहेत, तर काही ठिकाणी चारा टंचाई सुरू झाली आहे. सोलापूरच्या उजनी धरणाने आजवरची सर्वाधिक नीचांकी पातळी गाठली आहे. आज सकाळी 6च्या आकडेवारीनुसार धरणात -58.24 एवढाच म्हणजे 31 TMC पाणीसाठा शिल्लक राहिला आहे. उजनीतून Solapur, मंगळवेढा, पंढरपूर, सांगोला यांच्यासाठी सोडलेले पाणी 12 दिवसानंतर सोलापूरला पोहोचले. अजूनही धरणातून 4000 क्युसेक वेगाने नदीत पाणी सोडणे सुरू आहे. त्यामुळे आता लोकसभा निवडणुकीच्या प्रचारानंतर दुष्काळाची भयान भीषणता जनतेला सहन करावी लागत आहे. सोलापूरच्या तापमानाचा पारा पुन्हा 42 अंशांकडे. आज पुणे, Solapur आणि मराठवाड्यात पावसाची शक्यता. उजनीच्या पात्रात बोट उलटून 6 जण बुडाले. शोधकार्यासाठी NDRFचे पथक दाखल. बेपत्ता लोकांचा शोध सुरू. उजनी धरणात बोट उलटून 6 जण बुडाल्यानंतर शासनाला आली जाग. कोगाव ते शिरसोडी पूल बांधण्यास 400 कोटी रुपयांच्या निधीची केली तरतूद. माढा लोकसभा मतदारसंघातील शरद पवार गटाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांचा जिल्हा नियोजन समिती सदस्यपदाचा राजीनामा झाला मंजूर. पाचव्या टप्प्यातील मतदान झाल्यानंतर भाजपला आपण तिसऱ्यांदा सत्तेत येऊ असा मिळाला आत्मविश्वास. आता 25 मे आणि 1 जून रोजी होणार अखेरच्या 2 टप्प्यातील मतदान.
सगळ्यात जवळ, सगळ्यात स्वस्त, 50% प्लॉटची विक्री पूर्ण. विजन एम्पायर. आकर्षक मजबूत प्रवेशद्वार, प्रशस्त अंतर्गत रस्ते व विद्युत दिव्यांची सुविधा, मनमोहक व निसर्गरम्य वातावरण. महानगरपालिकेचा अंतिम लेआउट मंजूर. बिनशेती NA व प्लॉटचा स्वतंत्र 7/12 उतारा. वास्तुशास्त्रानुसार प्लॉटची रचना. नामांकित वित्तीय संस्था किंवा बँक यांच्याकडून अर्थसहाय्य उपलब्ध. श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या 3 मिनिटांच्या अंतरावर. साईट तुळजापूर रोड, चव्हाण फर्निचर समोर, Solapur. Project by Mahesh Thobade group, marketing by ability construction. बुकिंगसाठी संपर्क 7770000109.
शेगाव येथील गजानन महाराजांची पालखी 13 जून रोजी पंढरीकडे ठेवणार प्रस्थान. 10 जुलै रोजी पालखी सोलापुरात येणार. मावळ लोकसभा मतदारसंघातील अजित पवार गटाचे उमेदवार श्रीरंग बारणे म्हणाले, अजितदादांच्या काही कार्यकर्त्यांनी माझे काम केले नाही. 1 जूनपासून ड्रायव्हिंग संस्थांमध्येच ड्रायव्हिंग टेस्ट देता येणार. गडकरींच्या रस्ते परिवहन व महामार्ग मंत्रालयाने जारी केले नवे नियम. केरळमध्ये सुरू झाला पाऊस. अनेक जिल्ह्यात अतिवृष्टीचा रेड अलर्ट जारी. हेलिकॉप्टर दुर्घटनेत मरण पावलेले इराणचे राष्ट्राध्यक्ष इब्राहिम रईसी यांच्यावर गुरुवारी होणार अंत्यसंस्कार. जगात 5व्या क्रमांकाचा सर्वात मोठा शेअर बाजार असलेल्या भारतीय शेअर बाजाराने 5 ट्रिलियन डॉलर्सचा टप्पा केला पार. Solapur शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या औज बंधाऱ्यात आज होणार 4.5 मीटर पाण्याची पातळी. शहराची 1.5 महिन्याची पाणी टंचाई झाली दूर. Solapur महापालिकेच्या शाळांमध्ये शिकणाऱ्या 70,000 मुलांना शाळेच्या पहिल्याच दिवशी मिळणार पुस्तके. मोडनिंबचे ग्रामदैवत वेताळबाबा यात्रेला झाली सुरुवात. आज छबिना मिरवणूक तर उद्या पालखी मिरवणूक आणि शुक्रवारी जंगी कुस्त्या.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बेब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि 25% डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बेब्रीज कूलर शोरूम, 7/8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क 9420663678 आणि 9423261884. Limited period offer.
पुण्यात मद्यधुंद अवस्थेतील एका अल्पवयीन मुलाने ड्रायव्हिंग करत पोर्शे गाडीने दोघांचा जीव घेतल्यामुळे पुण्यातील पब, बार रात्री 12च्या आत बंद करण्याची शिवसैनिकांची मागणी. देशातील बहुतांश वर्ग राहुल गांधींच्या पाठीशी, शरद पवार यांचे वक्तव्य. पुण्यासह राज्यभरात उद्यापासून 5 दिवस उष्णतेच्या लाटेचे आणि पावसाच्या शक्यतेचे. लैंगिक अत्याचार केलेले भाजपचे उमेदवार खासदार प्रज्वल रेवण्णा यांना अटक वॉरंट जारी. त्यांचा राजनैतिक पासपोर्ट रद्द करण्याची न्यायालयाने केली विनंती. मान्सून 2 दिवसात अरबी समुद्रात दाखल होणार. 24 मे पर्यंत अवकाळी पाऊस आणि उष्णतेची लाट.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
सोन्यापाठोपाठ चांदीच्या दराने देखील गाठला उच्चांक. चांदीचा भाव किलोसाठी पोहोचला 94,000च्या वर. जगातील 119 देशांचा विचार करता पर्यटन करण्यात भारत 39व्या स्थानी. बँकेतील आर्थिक अनियमितता प्रकरणी Solapur डीसीसी बँकेच्या माजी संचालकांची 29 मे रोजी होणार पुन्हा उलट तपासणी. आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री करण्याचा रश्मी ठाकरेंचा आग्रह, परंतु शरद पवारांनी दिला नकार. अजित पवार गटाचे नेते उमेश पाटील यांची प्रतिक्रिया. मुंबईतल्या दामोदर नाट्यगृहावर हातोडा, नाट्यगृह वाचवण्यासाठी प्रशांत दामलेंचा उपोषणाचा इशारा.
Kia Motors presenting new Seltos. 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर yes news Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.